Hello, नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर आज सुद्धा नेहमीप्रमाणे आपण एक लॉस्ट रेसिपी घेऊन आलो आहोत आणि तीही भन्नाट. भन्नाट यासाठी की नेहमी मला कमेंट येतात की तुम्ही नॉनव्हेज आणि व्हेजचं फ्युजन असं कसं करताय, असं खातायच कसं? तर कोल्हापूरकरांना हे चांगल्याच पद्धतीनं माहिती आहे, झिंगवांग किंवा बऱ्याच आपण असे फ्युजन करतो, जसं की रक्ती चवळी, रक्ती वरणा, या सगळ्या आपण फ्युजन करतोच. त्या रेसिपीज अजून मी दाखवलेल्या नाहीत, नक्कीच दाखवेन. पण आज आपण करणार आहोत घेवडा आणि मासळी. तर घेवडा आपण घेणार आहोत भाजून आणि इथे आपण वापरणार आहोत जून झालेल्या, गर धरलेल्या, म्हणजे अशा टपोऱ्या बिया असलेला घेवडा आपण वापरणार आहोत. अत्यंत चविष्ट आणि इतकं मोठं फ्युजन करून सुद्धा स्वतःची चव अजिबात सोडत नाहीये. आणि हा घेवडा आपण काढला आमच्या परड्यातून. तर खूप साऱ्या शेंगा लागल्या होत्या, बऱ्याच जणांना देऊन वगैरे आम्ही हा आता घरात करण्यासाठी काढला. आपण हे सगळं वापरणार नाही आहोत, मी यातला थोडा घेवडा वापरणार आहे, थोडा सकाळी वापरणार आहोत, कारण मासळीचं जे आपण सुक्कं वगैरे करतो त्याच्या वासावासानं खायला होतंय, सो <laughs> जास्त करत नाही आहोत आपण. जास्तीत जास्त प्रमाणात मी जुन्याच गोष्टी नव्याने दाखवण्याचा प्रयत्न करते आणि हे फ्युजन किंवा हे क्रिएशन माझं नाही आहे. तर आज घेवडा काढताना तात्यांना मी विचारलं की तुम्ही कसं करायचं, तर तात्या मला म्हणाले की आम्ही मासळी घालायचो त्याच्यात. तर म्हटलं ट्राय करून बघूया. तर ही रेसिपी मला सांगितली आमच्या तात्यांनी, म्हणजे आमच्या पंजोबांनी. सो आम्ही आज हे करतोय. तर घेवडा छान भाजला आपला मस्त आणि त्याचा नेहमीप्रमाणे सुगंध येतोय. मला नाही माहित मी का ॲडिक्टेड आहे, बट मला जेवणाचा सुगंध खूप आवडतो आणि खास करून जेव्हा त्या गोष्टी तुमच्या परड्यातून आलेल्या असतात, तुम्ही त्या हार्वेस्ट केलेल्या असतात, नॅचरल असतात, तेव्हा तरी खूपच. तर आता हे आपण धुवून घेऊया. तर धुण्याआधी मी भाजून का धुते हे सांगते. भाजतो आपण याच्यासाठी, जर त्याचा जो उग्रटपणा असतो, जो एक रानस असा वास असतो तो निघून जावा, त्याचा उग्रपणा कमी यावा, त्याचा स्मेल एक असतो वेगळ्या प्रकारचा, तो येऊ नये म्हणून आपण भाजतो. आणि भाजल्यानंतर त्याचा जो खरपूस खरपूस असा काळसरपणा येतो, जसं की आपण म्हणतो डागलेपर्यंत भाजायचं, म्हणजेच त्याच्यावर असे काळे काळे डाग येऊपर्यंत आपण भाजतो.
तर हा जो काळपटपणा आहे तो जाण्यासाठी आपण हे भाजून धुवायचं असतं. आपण हे धुवून घेऊया. नेहमीप्रमाणेच आपण लिमिटेड साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत आपली मासळी आणि घेवडा. तर मी साहित्य काय आहेत दाखवते. इथं मी घेतला आहे एक मोठा कांदा चिरून आणि 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या. तुम्ही मासळीत किंवा बांगड्यात लसूण कमी घातला तरी चालतो, कांदा जास्त हवा. त्यानंतर इथं घेतली आपल्या परड्यातली ही बेलवांगी आणि परड्यातलीच कोथिंबीर आणि ही मासळीची फोडं. हल्ली मी कोणत्याही पदार्थात ना बेलवांगी जास्त वापरते, कारण त्याची जी टेस्ट आहे ती एका मोठ्या टोमॅटोच्या बरोबरची आहे. म्हणजे हे एक चेरी टोमॅटो, हा एक चेरी टोमॅटो मोठ्या टोमॅटोच्या बरोबरीचा आहे. त्याची टेस्ट असेल किंवा त्याची जी ग्रेव्ही असेल ती एकदम मस्त कमाल आणि सुंदर चव येते पदार्थाला. मी हल्ली ते फार वापरते आणि आम्ही टोमॅटो हल्ली वापरणंच बंद केले. म्हणजे आमचे जे मोठ्या टोमॅटोचे जे रोपं आहेत त्याला अजून टोमॅटो कच्चे आहेत, सो मी हेच वापरते नॉर्मली आणि मस्त लागतात. यात आपण आता लसूण आणि कांदा परतून घेऊया. जेव्हा तुम्ही सगळेच नैसर्गिक घटक वापरता आणि खास करून जेव्हा पदार्थ तुम्ही लोखंडी किंवा मातीच्या भांड्यात बनवता त्याची सर कशालाही नाही. आणि मला बऱ्याचदा कमेंट येतात की हे व्हेज नॉनव्हेज मिक्स तुम्ही कसे खाता वगैरे, तर सगळं नॅचरल आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही विचार करून माहिती घेऊन एखादी गोष्ट सादर करतो. आता उदाहरणार्थ हे घेवडा आणि मासळी असेल तर दोन्ही पदार्थ कुठल्याही बाबतीत असे ॲलर्जेटिक किंवा त्रास देणारे नाही आहेत. हा बऱ्याचदा मासळी म्हणजे खाऱ्या पाण्यातल्या ज्या गोष्टींचा असतो बऱ्याच जणांना त्रास असतो, तर त्यांनी ते अवॉइड करावं, अदरवाईज अजिबात त्रासदायक नाही आहे. आणि आम्ही हे खाऊन पाहिलेले आहे, सो आम्ही हे प्रेझेंट करतोय. त्यामुळं जे फ्युजन्स असतात, कॉम्बिनेशन्स असतात, ते काही कॉम्बिनेशन्स ऑड असतात. उदाहरणार्थ दूध किंवा नॉनव्हेज हे नाही चालत. सो आपलं हे सध्या तरी छान आहे. तर हे टोमॅटो आपल्याला कट करायचे नाही आहेत, मी जराशी त्यांना चीर देऊन टाकतेय. कांदा मी केला इथं खरपूस आणि आपण त्यात आता घालूया लाल तिखट. ही आमची कोल्हापुरी चटणी आहे.
तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बरं, फोडणी मारल्यानंतर आपण त्यात घालतोय घेवड्याच्या शेंगा. आणि आपल्याला आता त्यात ऍड करायची आहे ही आपली मासळीची फोड. मासळी असू देत किंवा घेवडा असू देत, तुम्हाला त्यात तुमच्या आवडीनुसार क्वांटिटी कमी जास्त करता येते. आता आपण घालूया पाणी. सुकवलेल्या कुठल्याही ज्या मच्छी आहेत, मासे आहेत, ते खारटच असतात, कारण ते मिठात वाळवलेले असतात. सो मासळीपासून किंवा खाऱ्या सुक्या ज्या काही मच्छी आहेत त्यांच्यापासून बनवणाऱ्या पदार्थात आपण मीठ टाकत नाही. तरीही अगदीच कुणाला माहित नसेल तर सांगते की मासळी ही खारट असते, त्यापासून बनवलेल्या पदार्थात आपण मीठ टाकणार नाही आहोत. आणि आता मी केलंय सुक्क पातळ, म्हणजे मी अशी दुरदुरीत <laughs> डिश बनवणार आहे. सो यात मी मीठ घालणार नाही, पण तरी तुम्ही जर पातळ आमटी करत असाल तर चवीनुसार टेस्ट घेऊन मीठ घालू शकता. पण मासळी ही अत्यंत खारट असते, तर शक्यतो मीठ घालू नये. वरून घालूयात थोडीशी हळद. ती आपली घरगुती हळद आहे, त्यामुळे मी तेलात परतलेली नाहीये. तर या पाण्याला उकळी आल्यानंतर मी यात कोथिंबीर घातली आहे. कोणत्याही पदार्थात पुदिना किंवा कोथिंबीर हा उकळी आल्यानंतर घालावा, म्हणजे त्याचा फ्लेवर असा खुलून येतो. छान शिजू देऊया एक 10 मिनिट. तर आमच्या आजी पणजीच्या काळातला हा आगळा वेगळा आणि भन्नाट चमचमीत पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अगदीच खाऊन काहीतरी कंटाळा आला असेल साधं सुधं तर नक्कीच ट्राय करा ही वेगळी रेसिपी. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.